नमस्कार, मी जगदीश देशमुख. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. दक्षिण मुंबईमध्ये शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत होतीये. काय होती हवा यावेळेस आणि प्रचारात कोणते मुद्दे महत्वाचे होते, कोणते मुद्दे हे कळीचे होते आणि कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्या सोबत जोडलेत. डॅरिल, तुम्ही ही पूर्ण निवडणूक जवळून कव्हर केलेली आहे. तुमच्या मते प्रचारामध्ये असे कोणते मुद्दे महत्वाचे होते, निर्णायक होते?
नक्की जगदीश, खरं तर पाहायला गेलं तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. याच मतदारसंघातून आता यंदा शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत पाहायला मिळाली. विद्यमान खासदार अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव जे भायखळा विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत, यांच्या दोघांमध्ये ही लढत होती. खरं तर आपण पाहायला गेलं तर दोन्ही खासदार जे उमेदवार होते, दोन्ही उमेदवार जे होते या खासदारकीसाठी, दोन्ही उमेदवारांच्या बाजूने आपण जर पाहिलं तर या लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा क्षेत्र येतात, 3-3 विधानसभाचे आमदार आहेत, दोन्हीच्या बाजूने आहे. पण मात्र जो नेहमी आपण पाहतो की लोकसभेमध्ये जो विकासाचे मुद्दे असतील किंवा इतर स्थानिक मुद्दे असतात, पण यंदा विकासाच्या मुद्द्यापेक्षा एकमेकांवर टीका टिप्पणी करण्यात आली. अरविंद सावंत यांच्याशी जेव्हा आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला, जेव्हा त्यांचा प्रचार सुरू होता, तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी ही लढत होणार आहे. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांचे खरे शिवसैनिक आम्ही आहोत, अशी टीका त्यांची यामिनी जाधव यांच्यावर करण्यात आली. तर यामिनी जाधव यांच्याकडून देखील अरविंद सावंत यांच्यावर जोरदार प्रत्युत्तर देण्यात आला. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही जे हिंदुत्ववादी विचार आहेत, आम्ही खरे वारसदार आहोत बाळासाहेबांचे, म्हणून आम्ही हिंदुत्ववादी युतीमध्ये आहोत आणि तुम्ही म्हणजेच अरविंद सावंत जे आहेत ते काँग्रेस सोबत आहात, अशी एकमेकांवर टीका करण्यात आली. आणि आपण जर पाहिलं तर जेव्हा प्रचार देखील सुरू होता तेव्हा लोकांमध्ये देखील असाच एक मेसेज देण्याचा प्रयत्न झाला की शिवसैनिक विरुद्ध गद्दार असा अरविंद सावंतांना मेसेज देण्यात आला होता. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर यामिनी जाधव जेव्हा प्रचार करत होता तर त्यांचा मुद्दा जो होता तो आम्ही खरे शिवसैनिक आहोत, आम्ही वारसदार आहोत बाळासाहेबांच्या विचारांचे, आणि ते म्हणजेच अरविंद सावंत जे आहेत ते आता काँग्रेस सोबत गेले आहेत, हिंदुत्ववादी विचार सोडला आहेत. आणि हा जो मतदारसंघ आपण जर पाहिला तर एवढी सोपी लढत नाही, कारण जेव्हा अरविंद सावंत आपण पाहिलं तर विद्यमान खासदार आहेत, 2 टर्म खासदार राहिले आहेत, पण तेव्हा त्यांना भाजपची साथ होती. पण मात्र यंदा शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अरविंद सावंत यांच्या बाजूने देखील आपण पाहिलं तर 3 आमदार आहेत, आदित्य ठाकरे असतील, अजय चौधरी असतील किंवा आणि मुंबादेवीचे काँग्रेसचे आमदार अमीन पटेल यांची साथ आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर यामिनी जाधव स्वतः भायखळा विधानसभेचे आमदार आहेत, राहुल नार्वेकर कुलाबा विधानसभेचे आमदार आहेत आणि मलबार हिलचे मंगल प्रभात लोढा जे मंत्री आहेत ते देखील आमदार आहेत आणि दोन्ही बाजूने जी आहे ती सारखीच ताकद लावण्यात आली. आता 4 जूनला कोणाच्या बाजूने निकाल लागेल हे पाहावं लागेल. पण मात्र प्रामुख्याने आपण पाहिलं तर विकासाच्या मुद्द्यांपेक्षा एकमेकांवर टीका टिप्पणी करण्यात आली आहे. गद्दार विरुद्ध शिवसैनिक अशी.
तर विकासाच्या मुद्द्यांपेक्षा एकमेकांवर वैयक्तिक टीका करण्यामध्ये ही संपूर्ण प्रचार रंगलेला दिसला. मात्र डॅरिल, या मतदारसंघामध्ये भाजपाची मोठी ताकद आहे आणि हा मतदारसंघ भाजपाला हवाय असं सुद्धा भाजपाकडून म्हटलं गेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर यामिनी जाधव यांच्या प्रचारामध्ये भाजपाचे नेते कार्यकर्ते सक्रिय होते का? काय दिसलं प्रचारात?
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर यामिनी जाधव यांना तिकीट उमेदवारी देण्याच्या आधी आपण पाहिलं तर राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा या दोन नेत्यांची नावं चर्चेत होती.
हो
पण मात्र हा जसं मी मगाशी म्हणालो की हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि शिवसेना या जागेसाठी आग्रही होती आणि यामिनी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. पण मात्र त्यानंतर आपण जर पाहिलं तर मंगल प्रभात लोढा जे आमदार आहेत मलबार हिलचे आणि राहुल नार्वेकर जे कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत ते देखील निवडणुकी प्रचारात सक्रिय दिसून आले. आपण जेव्हा त्यांच्याशी देखील संवाद साधला तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की अरविंद सावंत जेव्हा खासदार म्हणून निवडून आले तेव्हा आम्हीच त्यांना मदत केली होती, 2014 असेल 2019 असेल.
जी, बरं
यंदा आम्ही आमची ताकद जी आहे ते यामिनी जाधव यांच्या बाजूने लावणार आहोत आणि तशीच काहीची स्थिती जी ग्राउंडवरती देखील दिसून आली.
जी
जगदीश.
डॅरिल, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते दिलीप नाईक सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बाळा अहिरेकर सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया शिवसेनेचे नेते दिलीप नाईक यांच्याकडे. दिलीपजी, तुम्हाला या मतदारसंघामध्ये प्रचार करताना कोणते मुद्दे महत्वाचे वाटले, कोणते मुद्दे असे निर्णायक होते जे तुम्हाला या प्रचारादरम्यान दिसले?
जय महाराष्ट्र.
दिलीपजी, आवाज पोहोचतोय?
या मतदार हो, तुमचा आवाज येतोय.
बोला बोला.
मी आपल्याला जय महाराष्ट्र साहेब. या ठिकाणी प्रचाराच्या दरम्यान जे अनेक मुद्दे होते त्याच्यापैकी एक खरा होता तो हिंदुत्वाचा होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परत एकदा पंतप्रधानपदी विराजमान करायचं या एका वेगळ्या उद्दिष्टाने सर्व लोकांनी मतदान केलं आणि तीच आमची मुख्य थीम होती.
बरं,
गेल्या 5 वर्षात केंद्र सरकारने केलेला विकास, त्याचबरोबर गेले 2 वर्ष महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये झालेला विकास, या दोन गोष्टी विकासाच्या केंद्रस्थानी निवडणूक फिरत होती. आणि त्याचप्रमाणे जे केंद्रामध्ये एक स्थिर भक्कम सरकार पाहिजे आपल्याला हिंदुत्वाचं, ते नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय कणखर आणि भक्कम नेतृत्व लाभलेलं आपलं केंद्र शासन परत एकदा यायला पाहिजे या उद्देशाने लोकांनी नरेंद्र मोदीसाठी फार मोठ्या प्रमाणात मतदान केलं, हे आम्हाला वारंवार जाणवलं.
ठीक आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बाळा अहिरेकर आपल्यासोबत जोडलेत. बाळाजी, तुम्हाला प्रचारामध्ये कोणते असे मुद्दे निर्णायक वाटले?
जय महाराष्ट्र.
हॅलो,
बोला.
हा, प्रचारामध्ये आमच्या इकडे आमच्या ह्याच्यातर्फे विकासाचा, कारण अरविंद सावंत यांनी गेले 10 वर्ष त्यांच्या ज्या मतदारसंघामध्ये पुष्कळ असं काम केलंय त्यांनी आणि कामाच्या विचारावरच आम्ही ही निवडणूक लढलोय. बाकी तर जे गद्दार आणि नकली शिवसेना, असली शिवसेना हे तर
जी बाळाजी बोला.
पण आम्ही अरविंद सावंत यांनी आजपर्यंत असे कुठची गल्ली नाही, असं कुठचं हे नाही की जिकडे त्यांचा फंड वापरून त्यांनी काम नाही केलं. त्यामुळे आम्ही ही निवडणूक पूर्णपणे विकासाच्या जोरावरच लढलेलो आहोत.
ठीक आहे. दिलीपजी, खरं तर 2014 2019 मध्ये तुम्ही सुद्धा अरविंद सावंत यांचा प्रचार केला असेल, त्यानंतर शिवसेनेत फूट पडली आहे, आता तुम्ही विरोधामध्ये लढताय. बाळा अहिरेकर म्हणतायत की या ठिकाणी अरविंद सावंत यांनी प्रचंड काम केलेलं आहे आणि त्या कामाच्या जोरावर त्यांचा विजय होईल असं त्यांचं म्हणणं आहे. पटते का तुम्हाला?
अजिबात नाही. गेले 10 वर्ष आम्ही जरी शिवसेनेत होतो तरी ते पण कबूल करते. तर शेवटी लढाई करायची म्हटल्यानंतर कुठे आपली बाजू मांडणे म्हटलं त्यांना केविलवाणीपणे ते मांडावे लागते. परंतु कुठेतरी एखादी शेड दिली, त्याच्या पलीकडे एखादं बाकडं दिलं, त्याच्यापेक्षा आणखी कुठे विकासाची कामं झालेली नाहीये. विकासाचं काम म्हणजे त्यांनी सांगावं की एखादं मोठं उद्यान कुठे केलं, एखादा मोठा प्रोजेक्ट आणला, दक्षिण मुंबईचा चेहरा मोहरा बदलला, असं कुठलेही केलेलं नाही ना काम. काम असेल तर नक्की दाखवावं. कुठेतरी गल्लीमध्ये यायचं, शिवसैनिकांच्या जोरावर झालेल्या कामाचं श्रेय घ्यायचं, त्याच्या पलीकडे काय नाही. काय मोठं काम काय केलं त्याच्याबद्दल सांगावं.
ठीक आहे, बाळा अहिरेकरांकडनं उत्तर घेऊया आपण.
विकासाची खूप कामं झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
बाळाजी, मोठं काम कोणतं केलं असा सवाल आहे, उत्तर द्या.
दक्षिण मुंबईमध्ये आज गिरगाव परिसरामध्ये जे मेट्रो 3चं जे काम चालू आहे त्या कामाच्या वेळेला पण अरविंद सावंत किंवा आमचे उद्धवजी ठाकरे साहेब पक्षप्रमुख आहेत त्यांच्या प्रयत्नाने आज आम्ही गिरगावकर या जिकडे आहे तिकडे त्या जागेवरच आम्हाला पुनर्वसन करण्याचं त्यांनी उद्धव साहेबांच्या यांनी आणि अरविंद सावंत यांच्या प्रयत्नाने झालेलं आहे. आणि आज ते सगळे तिकडचे जे रहिवासी आहेत ते संपूर्णपणे सॅटिस्फाईड आहेत.
ठीक आहे. दिलीपजी, खरं तर या मतदारसंघामध्ये दलित आणि मुस्लिम समाज सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. हा समाज प्रचाराच्या दरम्यान आपण बघितलं तर बऱ्यापैकी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने वळलेला होता. त्यांना तुमच्या बाजूने वळवण्यामध्ये तुम्ही प्रचारामध्ये कोणते मुद्दे घेतले होते?
आम्ही कधी जातीयवादावर विश्वास ठेवत नाही.
बर,
सबका साथ सबका विकास हा मूल मंत्र घेऊन आम्ही लढतो. त्याच्यामुळे ह्या जातीला खुश करण्यासाठी, त्या जातीला हे करण्यासाठी, हे सर्व सत्ता मिळवण्यासाठी समोरच्या पक्षाकडून झालेले आहेत. आज ज्ञाना मुजरे जोडले गेले. ज्या बाळासाहेबांनी आयुष्यभर या हिरवी विषविल्ल नष्ट करा या पिल्लावलीला नष्ट करा असा जो आदेश दिला त्याला सपशेल हरताळ फासला गेला. यांच्या मिरवणुकीमध्ये हिरवे झेंडे नाचवले गेले, यांच्या मिरवणुकीमध्ये बॉम्बस्फोटातला आरोपी पकडला गेला, यांच्या प्रचारामध्ये कोण कोण अग्रभागी होता, त्यांना कसे त्यांनी मुजरे घातले, कसे त्यांना कोदमीसात केला, हे सर्वांनी उघड्या डोळ्याने बघितलंय. त्याच्या मतांसाठी किती करायचं, आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी आपलं सर्वस्वी सोडायचं आणि आपलं एक प्रकारचा वैचारिक सुनता झालाय असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
जी. मात्र दिलीपजी, यावेळेस ही जागा भाजपाला हवी होती, मात्र भाजपाला ही जागा न मिळता शिवसेनेला मिळाली होती. भाजपाचे नेते पदाधिकारी प्रचारात होते का? प्रचाराच्या वेळेस तुम्हाला हे चित्र दिसलं का?
असं आहे की प्रत्येक पक्षाला आपल्याला आपला उमेदवार असावा असं वाटत असतं. त्याप्रमाणे आमच्याकडे दोन जे आमदार होते भाजपचे, एक कॅबिनेट मंत्री आहेत आणि दुसरे विधानसभा अध्यक्ष आहेत.
हो,
त्या दोघांनाही वाटत होतं की आपल्याला लोकसभेची संधी मिळावी आणि त्या दृष्टीने ते गेले 4 महिने प्रयत्न सुद्धा करत होते, याची ही गोष्ट खरी आहे. परंतु एकदा महायुतीच्या नेत्याकडून उमेदवार जाहीर झाल्यानंतर ही दोन्ही दिग्गज मंडळी संपूर्ण ताकदीनिशी, संपूर्ण कार्यकर्त्यांच्या फळीनिशी, संपूर्ण फौजेनिशी रस्त्यावर उतरली होती आणि त्यांनी आपापल्या परीने खूप काम केलं. आम्ही त्यांच्या बरोबर होतो, ते आमच्या बरोबर होते. लोधा साहेबांनी तर सोसायटीमध्ये जाऊन, प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन प्रचार केला आणि त्याच्याप्रमाणे हा विभाग पिंजून काढला आणि त्याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या काउंटिंग मध्ये सुद्धा दिसेल.
बर,
महानगर आपला मलबारील मतदारसंघामध्ये जे प्रचंड आघाडी मिळणार आहे ती त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावरच आहे ना, प्रचाराच्या जोरावर.
ठीक आहे. बाळा अहिरेकरजी, असा तुम्हाला कोणता एक मुद्दा वाटतोय ज्यामुळे तुम्हाला वाटतंय की अरविंद सावंत हे विजयी होतील?
अरविंद सावंतचा विजय निश्चितच झालाय, कारण का ज्यावेळेला अरविंद सावंतांची उमेदवारी ही डिक्लेअर झाली होती, पण यांच्याकडे उमेदवार मिळत नव्हता. कधी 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 भाजपवाले मागवत होते, कधी शिवसेनावाले मागवत होते, कधी राष्ट्रवादीवाले मागवत होते, कधी तर मिलिंद देवरांचे. यांच्याकडे अरविंद सावंत यांच्या विरुद्ध उमेदवारच सापडत नव्हता. त्यामुळे आम्ही त्याच वेळेला जिंकलो असं आम्हाला, आम्ही कन्फर्मच आहोत की आम्ही जिंकलो.
किती मताने अरविंद सावंत विजयी होतील अंदाज?
कमीत कमी 1 लाख.
ठीक आहे. दिलीपजी, तुमचा अंदाज काय? कोणता असा एक निर्णायक मुद्दा होता ज्यामुळे तुम्हाला वाटतंय की तुमचे उमेदवार विजयी होतील? एक निर्णायक मुद्दा.
पहिलं मला सांगायला पाहिजे की त्यांनी जो आपला आत्मविश्वास व्यक्त केलाय त्याबद्दल 4 जून पर्यंत त्यांना काय हरकत नाही. 4 जूनच्या नंतर त्यांना चित्र दिसेल.
बर,
आणि आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो की उमेदवार कोण होते, आम्ही तुम्हाला सांगितलं की चारही पक्षाच्या लोकांना पाहिजे असते सीट आणि या कोएलिशन मध्ये सर्व उघडत असते. परंतु ज्या पद्धतीने यामिनीताईंचा प्रचार झाला आणि दिवसागणिक त्यांना जो वाढता पाठिंबा दिला यावरती ही सीट कंप्लीट आपल्या यामिनीताईंचा विजय हा नक्की आहे आणि 50 ते 1 लाखापर्यंत आपण 50,000 ते 1 लाखाची आघाडी असू शकते याची.
ठीक आहे, तर वेळेच्या मर्यादेमुळे आपल्याला थांबावं लागतंय. मात्र शिवसेनेचे नेते दिलीप नाईक सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळा अहिरेकर या कार्यक्रमात सहभागी झाले होते आणि त्यांनी त्यांची पक्षाची भूमिका मांडली, त्याबद्दल दोघांचे धन्यवाद. सोबतच आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा सोबत सुद्धा आपल्यासोबत जोडले होते, त्यांचंही धन्यवाद. तर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. मात्र ब्रेक नंतर आपल्याला ईशान्य मुंबईमध्ये हवा कुणाची होती ते समजून घ्यायचंय. कुठेही जाऊ नका, बघत राहा जय महाराष्ट्र.